रंग नाही, रूप नाही, उंची नाही अशी व्यक्ती कधी सिनेमाचा नायक होऊ शकत नाही असा सर्वसाधारणपणे गैरसमज असतो. मात्र या गैरसमजाला तडा देऊन स्वतःला सिनेविश्वात सिद्ध करणारा अभिनेता म्हणजेच संजय नार्वेकर. त्यांच्या जीवनाबद्दल इंटरेस्टिंग गोष्टी आपण जाणून घेणार आहोत, पण तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तर संजय नार्वेकर यांचा जन्म 17 जुलै 1962 रोजी मालवण, सिंधुदुर्ग इथं झाला. संजय यांचा जन्म मुंबई बाहेरचा असला तरी बालपण मात्र मुंबईत गेलं. ते विक्रोळीतील कन्नमवार येथील चाळीत लहानाचे मोठे झाले. त्यांचे वडील सरकारी नोकरीत होते, परंतु तरीही घरची परिस्थिती तशी बेताचीच होती. त्यामुळे त्यांना घरातल्या शिक्षणातल्या साधारण गोष्टींसाठी संघर्ष करावा लागला. शाळा महाविद्यालयात असताना अभ्यासात त्यांना फार रस नव्हता. पास झालं तरी पुरे अशा भावनेनेच त्यांनी शिक्षण घेतलं. क्रिकेट, फुटबॉल यांसारख्या मैदानी खेळांकडे मात्र त्यांचा जास्त ओढा होता. मुंबईच्या रामनारायण रुईया या महाविद्यालयातून त्यांनी शिक्षण पूर्ण केलं. नाटकात करिअर करण्याचा त्यांचा असा काहीही विचार नव्हता. रुईयामध्ये असताना सहज गमतीत ते मित्राच्या सांगण्यावरून नाटकाच्या ऑडिशनला गेले आणि तिथे त्यांची ध्यानीमनी नसताना निवड झाली. त्याआधी त्यांनी कधीही नाटक केलं नव्हतं, त्यामुळे सगळंच त्यांच्यासाठी नवीन होतं. मात्र जे करायचं ते अगदी मनापासून या भावनेनुसार काम केल्याने त्यांना नाटकात रस येत गेला. पुढे चंद्रकांत कुलकर्णी दिग्दर्शित आणि लक्ष्मण लोंढे लिखित आरण्यक या एकांकिकेत त्यांनी काम केलं. यासाठी पहिल्यांदा त्यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचं पारितोषिक मिळालं. आपणही या क्षेत्रात काहीतरी करू शकतो असा विश्वास त्यांना यामुळे मिळाला. विनय आपटे यांचे सहाय्यक म्हणूनही त्यांनी काही काळ काम केलं. नार्वेकरांनी गजेंद्र अहिरे लिखित ओल्या मातीची कथा ही एकांकिका बसवली होती, मात्र ती साफ फसले. त्यानंतर सातच्या आत घरात, आलो रे बाबा, संगीत मूकनायक अशा एकांकिका नाटकं त्यांनी दिग्दर्शित केले. सती नाटकात सोबत काम केल्यामुळे चंद्रकांत कुलकर्णी यांनी त्यांना आम्ही जगतो बेफाम या व्यावसायिक नाटकात घेतलं. आम्ही जगतो बेफाम मधील कामामुळे देवेंद्र पेम यांच्या ऑल the best या नाटकात त्यांना बहिऱ्याची भूमिका मिळाली. नाटक खूपच गाजलं. केदार शिंदे दिग्दर्शित अगबाई अरेच्चा या सिनेमात त्यांनी बायकांच्या मनातलं ऐकू येणाऱ्या माणसाची भन्नाट भूमिका निभावली. ऑल the best आणि अगबाई अरेच्चा हे दोन्ही प्रोजेक्ट खूपच लोकप्रिय झालेत. वास्तव या महेश मांजरेकर दिग्दर्शित सिनेमातील डेढ़ फुटिया या भूमिकेने त्यांना हिंदी सिनेविश्वातही स्वतःची ओळख होण्यास मदत झाली. यासाठी त्यांना फिल्मफेअर आणि स्क्रीन अवॉर्डचं नामांकनही मिळालं होतं. आपल्याला वास्तवमधील त्यांचा डेढ़ फुट्या कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा.
त्यानंतर मग जोडी नंबर 1 मध्ये त्यांनी उत्तम काम केलं. हंगामा सिनेमाचं नाव निघालं आणि इतर कलाकारांबरोबरच संजय यांचं नाव निघणार नाही असं होणार नाही. छोट्या भूमिकेतही त्यांनी धमाल उडवून दिली. प्राण जाय पर शान न जाय आणि अशा अनेक हिंदी सिनेमात त्यांनी विविध भूमिका साकारल्या. 9 महिने 9 दिवस, खबरदार, जबरदस्त, चष्मे बहादर, धुडगूस, बेदुणे 4.5, फक्त लढ म्हणा, ये रे ये रे पैसा, टाइमपास 3 अशा अनेक मराठी सिनेमात त्यांनी आपल्या भूमिकांचा ठसा उमटवलाय. विनोदी भूमिका सहजपणे साकारण्यात नार्वेकरांचा हातखंडा असला तरी गंभीर भूमिका करण्यातही त्यांना रस असतो. असिता नार्वेकर या संजय नार्वेकर यांच्या पत्नी. या जोडप्याला आर्यन नार्वेकर हा मुलगा आहे. आर्यनही बोक्या सातबंडे सिनेमातून सिनेविश्वात पदार्पण केलंय. नार्वेकरांना केवळ चाकोरीबद्ध भूमिकांमध्ये न अडकता बहुरंगी काम करायचं आहे आणि आताचा काळ यासाठी अतिशय उत्तम आहे असं ते मानतात. संजय यांना तशी कामं मिळो तशी ईश्वराचरणी प्रार्थना. तुम्हाला संजय यांनी काम केलेल्या कोणत्या सिनेमांची नावं आठवत आहेत ती कमेंटमध्ये नक्की सांगा.